shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. 4 जानेवारी रोजी मार्गशीर्षातील गुरुवार आणि 11 जानेवारी रोजी मार्गशीर्षातील अमावास्या गुरुवारी आल्यामुळे महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कधी करायचं असा संभ्रम अनेकाच्या मनात निर्माण झाला होता. गेल्या वर्षीसुद्धा अशीच परिस्थिती उद्भवली होती, मात्र तेव्हा चतुर्दशी तिथीने सूर्योदय पाहिला होता आणि नंतर अमावास्या सुरू झाली होती. त्यामुळे अमावास्या असूनही त्या दिवशी व्रताचे उद्यापन करण्यात आले होते. मात्र यावेळेस 11 जानेवारी रोजी मार्गशीर्षातील शेवटचा गुरुवार असून बुधवारी अमावास्या सुरू होत आहे आणि ती गुरुवारच्या सूर्योदय पाहणार आहे. अमावास्या आणि लक्ष्मीपूजन हा योग दिवाळीतही आपण साजरा करतो, त्यामुळे अमावास्या असली तरीसुद्धा आपल्याला उपवाससुद्धा करायचा आणि उद्यापनसुद्धा आपल्याला करायला काही हरकत होणार नाहीये. अर्थात आपल्याला एक गुरुवार जास्त देवीची सेवा करण्याचं सौभाग्य हे प्राप्त होणार आहे. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारी अमावास्या दर्श अमावास्या म्हणून ओळखली जाते. हिंदू धर्मात अमावास्येला विशेष महत्त्व असून या दिवशी अनेक प्रकारचे धार्मिक कार्य केले जातात. अमावास्येला स्नान, दान आणि तर्पण ह्याला खूपच महत्त्व आणि त्याचबरोबर ह्या तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा फायदासुद्धा आपल्याला कित्येक पटीने जास्त हा मिळत असतो. आणि म्हणूनच आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता घरामध्ये कापूर बरोबर ह्या दोन वस्तू जाळायच्या, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व दुःख तर दूर होणारच आहे, त्याचबरोबर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, सर्वांनी करायचा आहे. ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पंचांगानुसार गुरुवार 11 जानेवारी रोजी मार्गशीर्ष कृष्ण पक्षातील अमावास्या आहे. मार्गशीर्ष अमावास्या 10 जानेवारी रोजी रात्री 8:10 प्रारंभ होईल आणि 11 जानेवारी रोजी संध्याकाळी 5:26 समाप्त होईल. दर्श अमावास्येला पितरांना तर्पण अर्पण करण्याची विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास करणं देखील खूप शुभ मानलं जातं. अमावास्येला दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होतं. याचबरोबर अमावास्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला सुद्धा खूपच महत्त्व आहे. असं केल्यामुळे आपल्याकडनं कळत नकळत झालेल्या पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि अमावास्येच्या दिवशी सूर्याला अर्घ देणं सुद्धा खूपच शुभ मानलं जातं.
आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे संकट आहेत, कष्ट आहेत, दारिद्र्य हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ नाही मिळत. तर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता, आपल्या घरामध्ये असणारं दुःख, दारिद्र्य, दोष हे दूर करण्याकरता आपल्याला हे काही उपाय जे आहेत ते करायची गरज लागते. काय होतं, बऱ्याचदा आपल्या घरामध्ये काही दोष असतात. घरामध्ये दोष म्हणजे घरामध्ये जर वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा नजर दोष असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील, आपल्याला राहू, केतू, शनी ह्यासारख्या ग्रहांचे जर त्रास असतील तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या संकट हे उद्भवत असतात. पण अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर ह्या सगळ्या दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदत होते. कारण मार्गशीर्ष गुरुवार आहे आणि त्याचबरोबर अमावास्या आहे, ह्या दोन्ही तिथी ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आणि या तिथीवर जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा होत असतो. आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, ज्यावेळेस माता लक्ष्मीचं आगमनाची वेळ असते. म्हणजे हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून 8 वाजायच्या आतपर्यंत केव्हाही करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला 3 वस्तू लागणार. सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे भीमसेनी कापूर. मी नेहमी सांगते की भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये असणं गरजेचं आहे, कारण तो एक तर नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्यामध्ये आपल्याला मदत हे करत असतात. त्याचबरोबर आपल्याला 2 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा घेताना व्यवस्थित पाहून घ्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही खंडित किंवा तुटलेल्या वगैरे नसल्या पाहिजेत. अशा 2 लवंगा आणि आपल्याला चिमूटभर जी आहे पिवळी मोहरी घ्यायची आहे. तर ह्या 3 वस्तू आपल्याला जर तुमच्याकडे कापूरदानी असेल तर त्याच्यामध्ये घ्या, नाही तर एका प्लेटमध्ये आपल्याला ह्या तिन्ही वस्तू ठेवायच्या आहेत. आता ही प्लेट आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मी समोर ठेवायची आणि त्यानंतर ज्या ह्या लवंगा आहेत आणि ही चिमूटभर मोहरी आहे ह्याच्यावरती आपल्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचं आणि माता लक्ष्मीला आपल्याला आव्हान करायचं की मी ह्या वस्तू माझ्या घरामध्ये जाळत आहे आणि ह्या धुराबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, जेवढे पण दोष आहेत, जेवढे पण अडचणी आहेत, जेवढे पण संकट आहेत, त्रास आहे, दारिद्र्य, हे सगळं ह्या धुराबरोबर निघून गेलं पाहिजे, अशी आपल्याला मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थनाही करायची. ह्या ज्या 3 वस्तू आपण प्लेटवर घेतलेल्या आहेत त्यांच्यावर आपल्याला उच्च कोटीच्या 3 अशा सेवा करायच्या आहेत.
आहे.
आपल्याला काय करायचं आहे, 108 वेळा म्हणजे एक माळ आपल्याला श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा तुम्हाला जो पण माता लक्ष्मीचा मंत्र येत असेल त्याचा तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. त्याच वेळा आपल्या त्याचबरोबर जे आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम आपल्याकडे जी मार्गशीर्ष गुरुवाराची पोथी असते त्याच्यामध्ये सुद्धा आहे, तर तुम्ही त्याच्यामधनं पाहून बोलू शकतात. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे.
जर काही कारणास्तव तुम्हाला बोलता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर लावून द्या, हात जोडून बसा आणि हे श्रवण केलं तरीही चालणार आहे. आता हे कापूर, लवंग आणि मोहरीवर जे आपण 3 उच्च कोटीच्या सेवा केल्या त्यामुळे त्या अभिमंत्रित झालेल्या आहेत. आणि त्या अभिमंत्रित झाल्यानंतर जे आपल्याला पुन्हा एकदा माता लक्ष्मीला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि हा जो कापूर आहे तो आपल्याला दिव्याच्या मदतीने प्रज्वलित करायचा आहे. आणि हाचा जो धूर तयार होणार आहे आपल्या संपूर्ण घरामध्ये, एका हातामध्ये आपल्याला घंटासुद्धा घ्यायची आणि घंटानाद करत आपल्या संपूर्ण घरामध्ये जे आहे हा जो धूर आहे तो फिरवायचा. आणि जेव्हा आपण आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवत असतील तेव्हा आपल्याला निरंतर माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. ओम श्री लक्ष्मी नमः, ओम श्री लक्ष्मी नमः ह्या मंत्राचा आपल्याला निरंतर जप करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय हा केल्यामुळे आपल्या घरामध्ये जेवढे पण नकारात्मकता आहे, दोष आहेत ते सगळे निघून जातात. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते, दोष नसतात, त्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय संध्याकाळी माता लक्ष्मीच्या आगमनाची जी वेळ असते त्यावेळी करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची, सुख समृद्धीची कधीही कमतरता होणार नाही आहे. आपली, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. एवढा प्रभावी उपाय आहे, नक्की करा. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा फायदासुद्धा खूप चांगला हा मिळणार आहे. कारण भीमसेनी कापुरामध्ये जे तत्व असतात ते आपल्या घरामध्ये असणारे सर्व नकारात्मकता दूर करण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर लवंगा ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि माता लक्ष्मीला ज्या वस्तू प्रिय असतात आणि त्यापासून जेव्हा आपण उपाय करतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. आणि म्हणूनच आपल्याला ही संधी अजिबात सोडायची नाही आहे, कारण जर या संधीला तुम्ही चुकले तर पुन्हा ही संधी तुम्हाला 1 वर्षाने मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.